कारवाई कोर्टाच्या निर्णयानुसार BNC आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सगळी केलेली आहे. याच्यामध्ये कुठच्याही एका व्यक्तीचं किंवा कुठच्याही एका डिपार्टमेंटचं याच्यात हे नव्हतं. ठीक आहे.
किती गाळे अतिक्रमणधारक आहे याच्यात?
ह्या याच्यामध्ये टोटल रेकॉर्डवर 18 गाळे आणि आतले हे बरेचसे आहेत तसे, पण आज जी कारवाई झालेली जी माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 12 याच्यावर कारवाई झालेली आहे. आणि त्या संबंध गोष्टीवर त्या मागच्या जे काही राहिले असतील त्या याच्यातसुद्धा लिगली कोर्टात सगळं बघूनच सर्व काही पुढच्या याच्यामध्ये होणार आहे. तर बघूया.
गाळेधारकांचा आरोप आहे साहेब की आम्हाला नोटीस न देता काल रात्री आमची दुकानं चालू होती आणि सकाळी सकाळी 7 वाजता बुलडोजर आणून आमच्या दुकानामध्ये माल असताना अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविली. दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग हा म्हणजे शासकीय सेवा असताना दिसत नाही, परंतु अशा कारवाईसाठी एवढ्या लवकर कसं तत्पर आला?
तर तुम्हाला हेच सांगू इच्छितो की ह्या संबंध व्यापाऱ्यांना आम्ही संधी दिली होती कोर्टात जायला, त्याला सगळ्याला माहीत होतं आणि तेच लोक कोर्टात गेले होते की बाबा कुठंतरी आम्हाला स्टे भेटावा. मी म्हटलं होतं की तू कोणावरही अन्याय होणार नाही, कोर्टात जा, तुमची बाजू कोर्टात मांडा आणि कोर्टानं जर तुम्हाला न्याय दिला किंवा तुम्हाला वाटत असेल की तुमचं जे खरं आहे कोर्टात मांडा, कोर्टानं जर तुमचे जर तुम्हाला रिलीफ दिला तर त्याच्यामध्ये कुठच्याही BNCला किंवा आणखी कुठच्याही याला ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारणच नाही. आणि त्यामुळे त्यांना ही माहिती नव्हती किंवा त्यांना टाईम दिला नाही हे म्हणणं चुकीचं आहे, कारण तेच लोक कोर्टात गेले, कोर्टानं रिजेक्ट केल्यानंतरच त्यांनी सगळं हे घडलेलं आहे. त्यामुळे तो विषय हा एक बिनबुडाचे हे आरोप आहेत, हे असं काही घडलेलं नाही आहे आणि त्या सर्वांना माहीत होतं ते.
ज्या व्यापाऱ्यांनी ते गाळे विकत घेतले होते त्यांचा आता जो व्यवहार केलेला होता, आर्थिक पूर्ण व्यवहार झालेला होता समजा, त्यांचे वापस पैसे येणार का नाही?
कसं आहे की जे रेकॉर्डवर आलेले जे व्यवहार आहेत त्या ह्याच्यामध्ये निश्चितच कायदेशीर जे काही गोष्टी येतात त्या हे करून जर त्यांना वापस देता येत असतील किंवा त्यांना जागा आणखी कुठे देता येत असतील हे सगळं तपासूनच हे करणार. पण जे त्या व्यवहाराच्या व्यतिरिक्त जर व्यवहार झाला असेल, जे आता दब्या आवाजात माझ्या कानावर येते की बाबा ह्या ह्याच्यामध्ये बाकीचा व्यवहारही झाला, मग तर तसं झालं असेल तर त्यांनी त्यांचं बघून घ्यावं किंवा त्यांनी जर माझ्याकडे येऊन जर ते सांगितलं तर निश्चितच मी त्यांचं पूर्ण सगळं त्या लोकांकडनं त्या हे करून मी देईलच त्यांना वसूल करून.
सर, वरुड रोडचं अतिक्रमण काढलं नाही आणि इकडचं काढलं, त्यामुळे पक्षपात होतो का असा सवाल उपस्थित होतो.
असं नाही आहे, कारण काय आहे, काय गोष्टी येतात त्या गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत, त्याच्यावरती मला कसं आहे की हे जास्त मी बोलणं याच्यावरती योग्य नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये वरुड रोडच्या ह्याच्यामध्ये मला जी माहिती मिळाली आहे की त्या ह्याच्यामध्ये ज्या 2 का 4 काय ते दुकानं काय जे असतील ते त्याच्यामधले एकच व्यापाऱ्याची 3 का काय दुकानं होती आणि ते त्याची तब्येत काहीतरी हे ठीक नव्हती, सिरियस होता काहीतरी असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद 2 दिवस 4 दिवस काहीतरी मागून घेतले. अशा याला जर आपण कुठं जरा माणुसकीला आपणही माणुसकी ठेवायला पाहिजे. त्यामुळे कदाचित प्रशासनानं त्याला जर वेळ दिली असेल तर मला वाटत नाही कुठं हे चुकीचं आहे.
ज्या गाळेधारकांच्या दुकानावर बुलडोजर गेलेला आहे अशा दुकानधारकाला आपण काय सांगू इच्छिता?
ह्यापुढे आपण कुठचीही प्रॉपर्टी घेत असताना आपण सर्व व्यवहार तपासून आणि सगळे कागदपत्र बघूनच तुम्ही व्यवहार करावा. ह्या ह्याच्यामध्ये खरं पाहिलं तर जर ऑडिट फॉरेन्सिक ऑडिटचं जर त्या निकषानं जर केस दाखल झाली असती तर हे सर्व व्यापारी आज 420च्या केसमध्ये ह्या संचालक मंडळासोबत गुन्हे याच्यावर दाखल झाले असते. पण मला असं वाटलं की हे सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड नाहीत आणि म्हणून माझ्या याच्यामध्ये मी स्वतः DDRंना आणि त्या चौकशी कमिटीला हे सुचवलं की बाबा हे लोक निष्पाप आहेत आणि यांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड नाहीत. खरं पाहिलं तर हे सगळं इन्व्हॉल्ड असल्याशिवाय होत नाहीत ह्या गोष्टी. ते याच्यातून वाचले हेच देवाच्या ईश्वर याच्यामध्ये मी म्हणतो की त्याचं भलं आहे.
ओके.